भेंडवडे येथे शिवजयंती उत्साहात साजरी. भेंडवडे तालुका हातकणंगले येथे विद्यामंदिर भेंडवडे, ग्रामपंचायत भेंडवडे व शिवशक्ती मंडळ यांच्यामार्फत शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
विद्यामंदिर भेंडवडेतील मुलांनी गावातून मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी परिसरातील वातावरण शिवमय केलं होतं. ग्रामपंचायत समोर मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके केली होती. तसेच शाळेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक यांनी भाषणे सादर केली. यावेळी मुख्याध्यापिका एस टी काटकर, सर्व सहाय्यक शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. भेंडवडे ग्रामपंचायतीमध्ये युवा नेते अतुल रावसाहेब पाटील यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी देवकाते, उपसरपंच नयूम पठाण, ग्रामपंचायत सदस्य रोहन कांबळे, संग्राम माने, राजवर्धन माने, प्रल्हाद माने, सचिन नरुटे, मुन्ना पेंढारी, अमोल जाधव, दादासू भुयेकर, स्वप्नील नरुटे, उदय कांबळे आदी उपस्थित होते. शिवशक्ती मंडळ भेंडवडे यांच्यामार्फत प्रतिमा पूजन करून शिवजयंती साजरी करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.